आज कारगिल विजय दिवस साजरा केला जात आहे. 26 जुलै 1999 मध्ये याच दिवशी भारतीय सैन्याने ऑपरेशन विजयच्या यशाची घोषणा केली. यामध्ये टोलोलिंग आणि टायगर हिल सारख्या उंचावरील भागात कारगिलसह पाकिस्तानी घुसखोरांविरुद्ध 3 महिन्यांच्या संघर्षानंतर भारताने विजय मिळवला होता.
1999मध्ये मे ते जुलैपर्यंत चाललेले कारगिल युद्ध भारतीय सैन्यासाठी जिंकण्याचे एक असाधारण आव्हान होते.
परंतु सैनिकांनी उंच शिखरांवर बर्फाळ हवामानात आणि कठीण डोंगराळ प्रदेशात लढा दिला होता. येथे शत्रू उंच शिखरांवर बसला होता, तर सैनिकांना तळापासून वर चढताना गोळ्या आणि तोफगोळ्यांचा सामना करावा लागत होता.
परंतु शूर सैनिकांनी हार न मानता आपल्या जीवाची पर्वा न करता शत्रूंचा सामना केला.
पाकिस्तानशी झालेल्या या युद्धात आपल्या देशाचा सन्मान आणि अभिमानासाठी आपले प्राण अर्पण करणारे अनेक वीरशूर पुत्र या युद्धात गमावले. Captain Vikram Batra, lieutenant Manoj Kumar Pandey,
rifleman Sanjay Kumar आणि ग्रेनेडियर Yogendra Singh Yadav यासारख्या असंख्य वीरांनी आपल्या शौर्याने इतिहास रचला.
या युद्धातील सैनिकांचे हौतात्म्य आपल्याला आठवण करून देते की आपले स्वातंत्र्य आणि सुरक्षा किती मौल्यवान आहे.
आवाज इंडियातर्फे
या शूरवीर शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली.